नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. तुम्ही प्रचंड बोर झालात तर काय कराल? मोबाईलमध्ये गेम खेळाल, सोशल मीडियावर वेळ घालवाल, मित्रांशी गप्पा माराल, बाहेर फिरून याल, गेला बाजार सिनेमा पाहून येणार. पण तुम्ही बोर झालात म्हणून कोणाचा जीव घेणार का? ऐकून धक्का बसला असेल ना? मलाही बसला जेव्हा मी लोकमतमधली ही बातमी वाचली. हो, नाशिकमध्ये एका व्यक्तीने बोर झाला म्हणून थेट आपल्या आईचा जीव घेतलाय. पण त्यानं असं का केलं? तो खरंच कंटाळला होता की मग या मागे अजून काही वेगळं कारण दडलंय? नेमकं हे प्रकरण काय आहे समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला Subscribe करायला विसरू नका. आई ही नऊ महिने आपल्या बाळाला पोटात ठेवून जन्म देते, त्याला आयुष्यभर फुलासारखं जपते. त्यानं मोठं व्हावं, आपलं कर्तृत्व गाजवावं आणि आपल्या कर्तृत्वातून आपल्या आईबापाचं नाव करावं, हीच इच्छा प्रत्येक आईची असते. पण नाशिकमध्ये एका माते फिरून जन्म देते आईलाच गळा घोटून मारून टाकलं. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना नाशिक रोडच्या भगवा चौकाजवळ असलेल्या अष्टविनायक नगरात घडली आहे. नाशिक रोडच्या भगवा चौकाजवळ असलेल्या अष्टविनायक नगरात राहणाऱ्या यशोदाबाई मुरलीधर पाटील, ज्यांचं वय पंच्याऐंशी होतं, त्या मंगळवारी रात्री घरी झोपलेल्या होत्या. वाढत्या वयामुळे त्या सतत आजारी होत्या, म्हणून त्या अंथरुणातच होत्या. मंगळवारी रात्री त्यांचा सत्तावन्न वर्षीय मुलगा अरविंद पाटील याने त्यांचा गळा घोटून निर्घृणपणे खून केला. जेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं तेव्हा समजलं की अरविंद पाटील हा कंटाळला होता आणि त्याने त्याच कंटाळलेपणातून आपल्या आईची हत्या केली आहे. हत्या केल्यानंतर त्यानं स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना या घटनेची माहिती दिली. अरविंदने सांगितलेल्या या घटनाक्रमाने पोलीसही हादरून गेले. पोलिसांना अगोदर हे खरं वाटत नव्हतं, पण पोलिसांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि त्यानंतर ते अरविंदला घेऊन त्याच्या घरी गेले. पोलिसांनी ते घर गाठल्यावर घरातली पाहणी केली तेव्हा त्यांना पलंगावर यशोदाबाई या निश्चित पडलेल्या दिसल्या. पोलिसांनी त्यांची तपासणी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की यशोदाबाई यांचा जीव गेलाय. तेव्हा कुठे पोलिसांना या घटनेवर विश्वास बसला. पुढे पोलिसांनी या घटनेचा आणि आईचा गळा घोटणाऱ्या त्या क्रूर मुलाच्या बाबतीत अधिक माहिती करून घेतली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरविंद हा मनोरुग्ण आहे. त्याच्या याच मानसिक आजारामुळे त्याची बायको त्याला सोडून गेली, म्हणून घरात आई आणि मुलगा हे दोघेच राहत होते. अरविंद यांचं वय सत्तावन्न असल्याचं बोललं जातंय. मानसिकदृष्ट्या तो खूपच कमजोर होता. त्याच्या मानसिक त्रासामुळे त्याच्या बायकोने त्याच्याकडे राहण्यास नकार दिला आणि शेवटी तीही घर सोडून गेली. घटनेनंतर पोलिसांनी आजूबाजूच्या रहिवाशांकडून विचारपूस केली आणि अरविंद उर्फ बाळू याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्याला ताब्यात घेण्यात आला असून पोलीस सध्या तपास करतायत. मंडळी, हे प्रकरण ऐकून हृदय फार हेलावून गेलंय. एखादा मुलगा फक्त बोर झाल्यामुळे आपल्या आईचा जीव घेतो हे ऐकायला आणि पचवायला फारच अवघड आहे. कारण एखादी आई आपल्या मुलाला जन्म देताना कधीच असा विचार करत नसते की हा मोठा होईल आणि माझा जीव घेईल. आई फक्त एवढाच विचार करते की माझं मूल जन्माला येईल, ते जग जिंकून माझं नाव मोठं करेल.
पण आज नाशिकमधल्या या मुलाने आईचं नाव मोठं करण्याऐवजी तिचं जीवन संपवलंय. हे खूप हृदयद्रावक आहे. एक माणूस म्हणून, एक मुलगा म्हणून आपल्याला हे ऐकून दुःख होतं. म्हणून अशा मनोरुग्ण लोकांना वेळीच योग्य ठिकाणी उपचार आणि सहाय्य मिळणं गरजेचं आहे. अन्यथा त्यांच्याकडून हे असे गंभीर प्रकार घडू शकतात. कधीतरी हे प्रकार फार तीव्र नसतात, पण कधी कधी इतके गंभीर होतात की कुणाच्या तरी जीवनावर परिणाम होतो आणि समाजात चुकीचा संदेश जातो. याबाबत सरकार, शासन, प्रशासन आणि माणूस म्हणून आपण काय करू शकतो हा विचार करण्याची वेळ आता आली आहे. बाकी याबाबत तुमचं मत काय, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.